पाचवी ते सातवी खरं म्हटलं तर शाळेतील हे मुलांचं वय खेळण्याचं, बागडण्याचं, ना त्यांना करिअरचं भान असतं ना इतर कुठल्याही गोष्टीचं. मात्र अशाच वयामध्ये जर सातवीच्या मुलाच्या मनात जर विचार आला की एखाद्याला सुपारी देऊन मारायचं, तर ही किती मोठी धक्कादायक गोष्ट असू शकते त्या कुटुंबासाठी आणि त्या शाळेसाठी सुद्धा. नेमका काय आहे प्रकार, कुठे घडला आहे प्रकार आणि नेमका काय आहे त्याचा सविस्तर वृत्तांत या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. विद्यार्थी लहान असल्यामुळे आणि शेकडो विद्यार्थी शाळेत शिकत असल्यामुळे याचं नाव, खरं तर या मुलांचं नाव आणि शाळेचं नाव सांगण्यास कायद्याने बंदी असते किंवा आपण ते सांगू शकत नाही, त्यामुळे आम्ही सांगणार नाही. मात्र दौंड तालुक्यामध्ये एका शाळेमध्ये ही घटना घडली आहे. नेमकी काय आहे घटना आणि या घटनेला पाठिंबा देणारे कोण आहेत? खरं म्हटलं तर शिक्षक म्हटलं तर त्यांना एक वंदनीय स्थान प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतं. मात्र तोच शिक्षक जर एका गुन्हेगाराला फक्त आपल्या शाळेची आणि आपली इज्जत वाचण्यासाठी पाठीशी घालत असेल तर अशा शिक्षकांना म्हणायचं काय, नेमका काय हे प्रकार आपण जाणून घेऊया. दौंड येथील एका शाळेमधील सातवीच्या वर्गात शिकणारे विद्यार्थी आहेत. एक मुलगा घरून शिक्षकांकडून त्यांना पेपर असेल किंवा त्याच्या नोटबुक असेल तपासणीसाठी घरच्यांची सही घेऊन येण्यासाठी सांगतात. खरं तर घरचे अभ्यास बघता का नाही यामागे हा खरं तर शिक्षकांचा उद्देश असतो की पालकांपर्यंत माहिती गेली पाहिजे की आपले विद्यार्थी, आपले मुलं नेमके शाळेत काय करतात. त्यासाठी शिक्षकांनी त्यांना एक सही आणायला सांगितली. मात्र सातवीचा विद्यार्थी किती चालाक म्हणायचं किंवा इतरही विद्यार्थ्यांकडून असं केलं जाऊ शकतं, त्यात असं वावगं असं काही म्हणता येणार नाही. त्यांनी आपल्या पालकांची सहीच स्वतः मारली आणि दिली. अनेक विद्यार्थी खरं तर असं करतात. मात्र यामध्ये काय झालं हा प्रकार, या विद्यार्थ्यांनी सही करून आणली आणि ती गोष्ट शिक्षकांच्या लक्षात एका मुलीने आणून दिली. त्याच्याच वर्गात शिकत असलेल्या सातवीच्या मुलीने ही गोष्ट लक्षात आणून दिली की हा लपवता यांनी पालकांची सही घेतलीच नाही, स्वतःच यांनी सही घेतली आहे. आणि त्यामुळे शिक्षकांच्या ही गोष्ट लक्षात आणून दिल्यानंतर साहजिकच शिक्षकांनी त्यांना पनिशमेंट दिली. हा विषय इथपर्यंतच थांबत नाही. खरं तर या कॉमन गोष्टी आहेत, छोट्याशा आहेत. इथे शिक्षकांनी शिक्षा दिल्यानंतर हा विषय संपायला पाहिजे होता. या विद्यार्थ्यांनी शिक्षकांची माफी मागून खरं तर पुढे चालायला पाहिजे होतं. मात्र हा विषय इथेच न संपता इतक्या बालवयात या विद्यार्थ्यांच्या मनात अत्यंत क्रूर विचार आले आणि त्यांनी आपल्याच शाळेत शिकत असलेल्या नववीच्या एका विद्यार्थ्याला गाठलं, मोठ्या विद्यार्थ्याला गाठलं आणि झालेला प्रकार सांगितला आणि त्याला सांगितलं की मला त्या मुलीचा बदला घ्यायचा आहे, त्या मुलीवर तू बलात्कार कर, अत्याचार कर आणि तिला ठार मारून टाक, त्यासाठी मी तुला 100 रुपये देतो.
असं ऐकल्यानंतर खरं तर त्या मुलाला सुद्धा धक्का बसला. मात्र तो सुसंस्कृत चांगल्या घराण्यातला, चांगल्या संस्कारात वाढलेला हा मुलगा असावा. त्याच्या ही गोष्ट कुठेतरी लक्षात आली की काहीतरी विचित्र प्रकार घडू शकतो. आज आपल्याकडे आला, कदाचित हा दुसरीकडे जाईल. त्यांनी ही बाब न थांबवता, न लपवता त्वरित त्या मुलीच्या पालकांशी संपर्क साधला व त्यांना ही गोष्ट सांगितली की असा असा प्रकार घडलेला आहे व त्या पालकांनी सुद्धा त्वरित गंभीर दखल घेत त्वरित त्या शाळेशी संपर्क साधला. मात्र आपल्या शाळेची बदनामी होईल त्यामुळे असा काही प्रकार शाळेत घडलाच नाही. त्या पालकांनाच उलट उत्तर देऊन प्राध्यापक, त्या शाळेचे मुख्याध्यापक असतील, इतर शिक्षक असतील, त्यांनी त्या पालकांनाच, ज्या मुलीच्या वडिलांनाच बदनाम करण्याचा प्रयत्न केला की तुमची मुलगीच शाळेत व्यवस्थित वागत नाही, इतर मुलांशी सुद्धा ती छेडछाड अशाच प्रकारे काढते व खोटे आरोप लावते, त्यामुळे आम्हीच तिला आमच्या शाळेतून काढून टाकत आहोत. असा संतापजनक ज्या वेळेला त्या मुलीच्या वडिलांनी ऐकल्यानंतर त्यांचा संताप अनावर झाला. त्या ठिकाणी कोणी असलं तरी तेच करतील, मात्र खऱ्या अर्थाने त्या मुलीचे पालक हे जागरूक पालक म्हणता येईल. त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि हा सर्व प्रकार पोलिसांना सांगितला व त्या शाळेच्या विरोधात सुद्धा गुन्हा नोंदवला. खरोखर त्या पालकांचं कौतुक केलं पाहिजे की ज्यांनी ही गोष्ट एकदम लाईट न घेता गांभीर्याने घेतली, त्यातलं गांभीर्य लक्षात आलं आणि त्यांनी पोलिसांकडे धाव घेऊन या विषयाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांनी पुढील तपास पोलीस आता करत आहेत. खरं तर नववीत शिकणाऱ्या ज्या विद्यार्थ्याला सुपारी दिली होती तो खरोखर सुसंस्कृत नसता तर कदाचित किती मोठा अनर्थ तिथे घडला असता. आणि या सातवीचा जो मुलगा आहे ज्यांनी सुपारी देण्याचा विचार त्याच्या मनात आणला, खरोखर हा विचार आला तरी कसा त्याच्या मनात, याचा त्याच्या पालकांनी गांभीर्याने विचार करायला हवा. आणि जे शिक्षक आहेत, खरं तर शिक्षकांचं स्थान प्रत्येकाच्या जीवनात आदरणीय स्थान असतं, मात्र अशा नालायक शिक्षकांनी ज्या मुलाची चूक होती ते अज्ञान असू द्या, मात्र त्यांची पाठपुरावा न करता ज्या मुलींनी तक्रार केली होती त्यावर सविस्तर त्यांनी चर्चा करून नेमकं काय घडलं या प्रकाराबद्दल जर जबाबदारी स्वीकारली असती आणि त्याची जर चौकशी केली असती तर त्या शिक्षकांनी आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य पार केलं असं म्हणता येईल. मात्र या नालायक शिक्षक म्हणलं तरी चालेल, अशा शिक्षकांमुळेच समाजात असे अनेक प्रकार घडत आहेत. बदलापूरमध्ये सुद्धा काही दिवसांपूर्वी असाच प्रकार घडला होता आणि त्यांनी सुद्धा फक्त आपली आणि शाळेची इज्जत, कसली शाळेची इज्जत, तुमचे विद्यार्थी सुरक्षित नसतील, एखादा जर तिथे असा नालायक किडा जर त्या शाळेमध्ये असेल त्याला बाजूला करण्याच्या ऐवजी तुम्ही जर त्याच्या पाठी राखण करणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार आपल्या शाळेत अनेक घडू शकतात. त्यामुळे एकंदरीतच झालेला प्रकार हा अत्यंत घृणास्पद आहे आणि त्याला झाकण्याचा जो शाळेने आणि त्या प्राध्यापकांनी, जे मुख्याध्यापक आणि त्याचे सहशिक्षक असतील त्यांनी जो प्रकार केला होता, खरं तर त्यांच्या विरोधात कठोर कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे असे प्रकार पालकांनी सुद्धा कोणत्याही तक्रारी असतील, विद्यार्थ्यांशी संवाद साधणं अत्यंत गरजेचं आहे आणि कोणत्याही प्रकारचे त्याला दुर्लक्षित न करता जर असे प्रकार वेळीच सावरले तर मोठा अनर्थ टळू शकतो. त्यामुळे झालेली घटना आणि त्या शाळा आणि शाळेचं नाव आणि प्राध्यापकांनी ज्या पद्धतीने वागणूक केली ती खरोखर अत्यंत घृणास्पद आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं? शिक्षकांवर कोणत्या प्रकारची कारवाई झाली पाहिजे किंवा अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला न जगता समोर जाऊन त्यांना वेळीच थांबवलं तर त्या लहान मुलांचं सुद्धा आयुष्य खराब होण्यापासून वाचू शकतं आणि गुन्हेगारी प्रवृत्तीला कुठेतरी आळा बसू शकतो. याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.